Hi friends, welcome back to my channel. तर इथे होता आज आमच्या गणपतीचं विसर्जन. आमच्या इच्छा गणपती असते पाच दिवसाचं, त्याच्यामुळे. आणि आज सकाळी सकाळी पप्पा पण आले होते. मम्मी तर आधीच आली होती, तुम्हाला माहीतच आहे, कारण माझ्या भावाचं लग्न झालं तर वहिनीची पहिली हरतालिका वगैरे होती, त्याच्यामुळे मम्मी आली होती इकडे. आणि मग त्याच्यासोबत विचार केला त्याने की गणपती आहे यांच्याकडे तर ते पण होऊन जाईल, कारण मागच्या वर्षी बोलवलं मी पण ती काय आलीच नव्हती, म्हणून मग यावर्षी आली होती. तर हे लोक काल रात्री आले होते इकडे आणि पप्पा तर आज सकाळी आले. तर आता इथे ना आमची आरतीची तयारी चालू होती आणि त्याच्यासोबत रुजुलची मस्ती, तर आमचं तेच इथे हसणं हे ते चालू होतं आणि सोबत सोबत माझा स्वयंपाकही चालू होता, कारण आज दर्शन घ्यायला येणार आहेत ननद वगैरे माझी. आणि मग आज कारण विसर्जनच आहे, तर आज संडे पण होता ना, म्हणून ते सकाळून येणार होते. तर इथे मला स्वयंपाक वगैरे पण करायचा होता आणि सोबतच आरती. मग आरती सुरू झाली तर मी बघितलं तर यांनी समई तर लावलीच नव्हती, कारण आजची पूजा सकाळची यांनी केली होती. मी जेव्हा करते तेव्हा मी सगळीकडे लक्ष देते आणि यांनी केली तर यांनी काही लावलंच नव्हतं, ते फक्त दिवा लावून घेतला होता. त्याच्यामुळे मग मी इथे लावून घेतलं. आणि इथे रुजूल बघू शकता मस्त एन्जॉय करत आहे आरतीला. आणि मग त्याच्यानंतर आम्ही आरती केली. तर इथे आरती सुरू होती आणि <laughs> रुजूलला बघू शकता तुम्ही, मस्त एन्जॉय करतो तो पूर्ण आरती. आणि अजिबात आरती सुरू असते तोपर्यंत तो काय त्रास देत नाही, तो नाचतो, कूदतो, घंटिका वाजवतो, त्याचं वेगळंच चालू असते आणि आमचं लक्ष असतं त्याच्याकडे, तर आम्हालाही हसा येतो मध्ये मध्ये, तो काहीतरी वेगळं करते त्याच्यामुळे. तर इथे मस्त आज एवढे लोक होते तर छान वाटत होतं ना, तर रोज तर आम्ही तिघंच होतो. आधी तर मागच्या वर्षी आम्ही दोघंच होतो आणि आता यावर्षी मम्मी आली तर आम्ही तिघं होतो दोन चार दिवस, पण आता हे सगळे होते तर थोडंसं छान वाटत होतं. आणि आता ते वगैरे पण येतील तर अजून दुपारी थोडं छान वाटेल. तर बघता बघता बघू शकता तुम्ही पटकनच पाच दिवस होऊन गेले यावर्षी गणपतीचं काही कळलंच नाही. आणि आता अनंत चतुर्दशी पण जास्त काय लांब नाही आहे, पटकनच येणार आहे पुढे. तर इथे आता थोडंसं हे सगळं चालू होतं आरतीचं वगैरे, आणि इथे काहीतरी माहिती नाही काहीतरी चालू असेल, हसत होते सगळे एकामेकाला बघून त्याच्यामुळे. तर नाही ॲक्च्युली काय झालं ना, मी दुसरी आरती बोलणार होते आणि यांनी दुसरीच आरती बोलली.
तमेव सर्वं देव देव कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदर वासुदेवं श्रीधर माधव गोपिका वल्लभं जानकीनाथं हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
मोरया, मंगलमूर्ती मोरया. ठीक आहे. हा, इथं ठेवायचं.
जा आजीला नेऊन दे. आजीला नेऊन दे.
नेऊन दे, मामीला पण.
मामीला पण दे.
सगळ्यांना दे. हा. एक.
कुठे कुठे?
नाही.
पुष्पांजली तुला अर्पिते श्रीरामा सदया, की देवा श्रीरामा सदया, तव पतिवंदन करण्या स्फूर्ती द्यावी या हृदया. तुलसी बेल आणि फुले सुवासिक नाना विधिमाला, की देवा नाना विधिमाला, अर्पित से बहु प्रेम भरे आम्ही रामा श्यामाला. किंचित सेवा भजन पूजन हे घडले आचरणी, की देवा घडले आचरणी, गोड करून घ्या प्रेमे आम्हा भक्तांची करणी. दीन दयाळा आम्ही लेकरे शरण तुला आलो, की देवा शरण तुला आलो. भक्ती प्रेमे पुष्पांजली वाहण्यास सजलो, पुष्पांजली तुला अर्पिते श्रीरामा सदया, की देवा श्रीरामा सदया, तव पतिवंदन करण्यास द्यावी या हृदय, द्यावी या हृदय. गणपती बाप्पा
आणि इथे छान आरती वगैरे करून झाली, पुष्पांजली पण सुरू म्हणजे झा सुरूच होती इथे. आणि याला पण इथे फुल व्हायचं होतं, तुम्हाला माहीतच आहे दररोजचं आहे ते.
तर आज म्हटलं तुम्हाला ओरिजिनल व्हॉइसमध्ये सगळं थोडंफार व्हिडिओ दाखवते, कारण ओरि ओरिजिनल व्हॉइसमध्ये बघितलं ना तर छान वाटते, त्याच्यामुळे ते तुमच्यासोबत शेअर केलं मी. कसं वाटलं तर नक्की सांगा मला. त्याच्यानंतर मी लगेच किचनमध्ये आले. मी आधीच भाजी फोडणी आणि कढी फोडणी टाकून आरती केली होती. म्हणजे माझं असं होतं आरती होईपर्यंत हे अर्ध्याला जास्त शिजून जाणार, कारण दोन शेगडीची गॅस असली की थोडासा वेळ जातो त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे. आणि स्वयंपाक करायचं होतं, कारण माझं असं होतं दुपारच्या जेवणाच्या टायमिंगपर्यंत सगळा स्वयंपाक झाला पाहिजे. एवढ्या लोकांचा स्वयंपाक करायचं म्हटलं तर क्वांटिटी पण जास्ती असते, तर वेळ पण लागतो त्याच्यामुळे. तर इथे बघू शकता एका साईडला कढी, एका साईडला भाजी शिजत आहे. आणि काय बनवलं होतं ते तुम्हाला थोड्या वेळाने दिसेलच. तर इथे आता कढी होत आली होती, तर विचार करत होती की भाताची तयारी करते, म्हणजे कढी उचलून घेतली की भात पण होऊन जाईल. त्याआधी म्हटलं भाजीला पण बघून घेते काय झालं आहे. तर आज मस्त अशी आलू वांग्याची भाजी केली होती. मम्मी येताना वांगे घेऊन आली होती, तर त्या साईडचे वांगे आम्हाला जरा टेस्टी वाटतात तिकडच्यापेक्षा, आधीपासून खाऊ नये म्हणून. तर तिकडच्या वांग्याची भाजी आणि आम्ही सगळे होतो त्याच्यामुळे सगळ्यांनाच आवडते आलू वांग्याची भाजी. तर मग मस्त आलू वांग्याची भाजी, कढी हे ते केलं होतं. आणि इथे म्हणजे शिजत होतं तोपर्यंत सोबत सोबत माझी दुसऱ्या गोष्टींची तयारी चालू होती, म्हणजे प मला पुढे काय करायचं हे ते. तर इथे थोडंसं कोथिंबीर होतं ते मी थोडं साफ करून घेते म्हटलं, कारण एवढ्या सगळ्या ह्याच्यात टाकायला कोथिंबीरची क्वांटिटी जास्ती लागते त्याच्यामुळे. आणि आजकाल काय झालं ना, मी कोथिंबीर आणते तर त्याला साफच नाही करत. आणि इथे मम्मी आली होती प्रसाद घेऊन, तर ती मला म्हणे कॅमेरा चालू आहे का, तर मी म्हटलं हो. मला वाटलं कॅमेरा चालू आहे तर काय झालं, मी तिला म्हटलं की का बरं प्रसाद नको खाऊ म्हटलं, कॅमेरा चालू आहे तर. असं सगळं इथे चालू होतं म्हणून आम्ही हसत होतो. आणि मग कारण ना माझ्या भावानी प्रसाद चढवला होता, तर मग तोच प्रसाद होता. आज आज आम्ही काय वेगळं काय बनवलं नाही. एक तर एवढं गोड आणि हे मोदक हे ते सगळं खाऊन खाऊन म्हणजे असं झालं आहे की गोडकडे पाहावंच नाही. पण आता कसं प्रसाद म्हटलं तर गोडच राहते. आता बाप्पाला तरी चढवायचं म्हटलं तर मग ते आपल्यालाच खावं लागते. फक्त नाव होते की म्हणजे बाप्पासाठी करतोय आपण, पण ते सगळं आपल्याच पोटात जाते. आणि त्यासोबत इथे आता तांदूळ पण धुवून घेत होती मी, कारण तिकडे कढी माझी छान उकडून रेडीच होती आणि एका साईडला भाजी पण आता होतच आली होती. मग म्हटलं कढी झाली, भात ठेवते आणि भाजी झाली की मी सोबतच पोळ्या आणि काय करायचं होतं मला भजी करायची होती, तर ते करून घेते आणि कोशिंबीर, असं सगळं बाकी होतं. आणि राहिली गोष्ट स्वीटची, तर तुम्हाला तिकडे डब्बा दिसत असेल एक ठेवलेला. मी स्वीट वगैरे काय घरी बनवलं नाही, ते का म्हटलं तर कुटाने घरी करत बसायचे, बाहेरूनच मागवून घेतलं होतं. कारण ते स्वीट कसं ना बाहेरून मागवलं की लिमिटेड होते आणि घरी केलं की खूप सारे होते, मग ते खायची कोणी, एक तर गोडने पूर्ण हालत खराब झाली आहे. तर इथे सगळं झालं होतं. मग थोडंफार इथे थोडीशी क्लिनिंग करून घेतली, कारण मला पीठ भिजवायचं होतं त्याच्यामुळे.
तर इथे तुम्ही बघू शकता आता झालंच आहे सगळं, होतच आलं आहे आणि वेळही झाला होता भरपूर. आणि मी स्वयंपाकत करत होते तर थोड्या वेळाने ते लोकं पण आले होते. मग त्यांची पूजा वगैरे होईपर्यंत स्वयंपाक झाला होता आमचा. आणि त्याच्यानंतर तुम्हाला आता दाखवते इथे की काय बनवलं होतं. तर तुम्ही बघू शकता इथे सगळं असं बनवलं होतं आणि इथे मस्त असे सगळे सोबत जेवण करायला बसलो होतो आम्ही. खूप दिवसांनी एवढे लोकं सोबत जेवण करायला बसले तर छानही वाटत होतं. आणि आज वाटत होतं खरंमध्ये की गणपती आहे बा म्हणून घरी.
सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी गळते मान मुक्ताफळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान चरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, झुंझुनती नुपुर पीतांबर परिवर वंदना, करतुंड वक्रतुंड त्रिनयना, दासा माझा वाटपाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती.
दुपारच्या जेवणानंतर जास्ती काही शूट नाही केलं, गोष्टी वगैरे झाल्या. मग ते संध्याकाळच्या टाईमला निघून गेले. आम्हाला थोडं काम होतं, आम्ही बाहेर गेलो होतो थोडं. आणि मग इथे आता बघा शेवट बाप्पाला बाय करायची वेळ झालेली आहे.
मोरया, मंगलमूर्ती मोरया.
त्याच्यानंतर इथे आम्ही गणपती बाप्पाला घेऊन विसर्जन करायला निघालो होतो. मागच्या वर्षी तर मी गेलेच नव्हते विसर्जनाला, पण ह्या वर्षी जात होती, कारण मागच्या वर्षी रुजुल छोटा होता त्याच्यामुळे. आणि लिफ्टमध्ये रुजुलची मजा बघू शकता बाप्पासोबत कशी चालू आहे. तो बाप्पाला लाड करत होता इथे, त्याच्यासोबत खेळायला लागला होता, कारण मूर्ती एकदम त्याच्या हाताशी होती जवळ, त्याच्यामुळे. त्याचं रिॲक्शन बघू शकता. त्याला छान कपडे घातले होते, ते त्याला बदलून या कपड्यांमध्ये बाहेर जायचं होतं, तर मग त्याचे बदलून आम्ही निघालो. आणि बाप्पा बघू शकता, इतकं वाईट वाटत होतं जेव्हा आम्ही असं घेऊन जात होतो, पण काय करणार आता, बाप्पाला तर त्याला त्यांना जावंही लागेल. तर इथे बघू शकता त्याची मस्ती, कसं तो ला हे करत होता बाप्पासोबत.
आणि मग इथे आम्ही मस्त बाहेर निघालो. तर आता जात होतो. आज भरपूर गणपती विसर्जन होते तसे पण पाचव्या दिवशी करतात खूप लोक, सातव्या दिवशी आणि मग दहाव्या दिवशी असे असतात. तर पाचव्या दिवशी तिथे खूप गर्दी नव्हती, कारण आम्ही थोडं लेटच झालो होतं आम्हाला त्याच्यामुळे. मग इथे आम्ही निघालो मस्त पायी पायीच आणि आमच्या इथे जवळच होतं ते विसर्जनचं सगळं.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन सर्वे मात्रे मन जय देव
जय जय घागरिया रंजन वाजती.
मग इथे पोहोचल्यानंतर इथे पण रुजुलचं बघू शकता आरती करत होतो आम्ही, तर त्याचं ते चालू झालं होतं. आणि तुम्हाला व्हॉइस येत असेल बॅकग्राऊंडला, कारण रुजुलनं बाहेर खेळत आहे. मी दार बंद केला तरी त्याचा आवाज मला येतात तर तुम्हाला येता माहिती नाही. तर इथे मस्त आरती वगैरे करून घेतली आणि आता फायनली बाप्पाला बाय करायचा वेळ. मग रुजुलनी पण इथे थोडं पाया वगैरे पडून घेतलं आम्ही सगळ्यांनी. आणि मग त्याच्यानंतर आता विसर्जन करून मग आम्ही घरी जाऊ. घरी गेल्यावर असं वाटत होतं की बापरे काय झालं आहे काय नाही घरामध्ये, पण असो, आता गेले तर काय झालं, पुढच्या वर्षी येणारच आहे. तर चला, हा आपला गणपतीच्या सिरीजमधला लास्ट व्लॉग होता. तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. आणि एकदा गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर आमचे बाप्पा <laughs> निघाले आपल्या गावाला. तर चला आता भेटू आपण आपल्या रेग्युलर व्लॉग्समध्ये उद्यापासनं. तोपर्यंत बाय, टेक केअर.